अरे खोप्यामधी खोपा सुगरणीचा चांगला, एका पिलासाठी तिने झोका झाडाले टांगला. मंडळी, ही कविता तुम्ही ऐकली असेल अथवा बालपणी अभ्यासली असेल. पक्षी असो अथवा माणूस, आपल्या चिमुकल्यांचे संरक्षण व्हावे, त्यांना निवारा मिळावा म्हणून एखादं छोटंसं घरटं का होईना पण बांधतोच किंवा त्याची व्यवस्था करतो. कारण अन्न, वस्त्र, निवारा या सर्वांच्याच प्राथमिक गरजा. उन्हाळ्यात सर्वच पक्षी आपली घरटी बांधण्याच्या कामात व्यस्त असतात व त्याला सुगरण पक्षीही अपवाद नाहीये. सुंदर आकर्षक गवतांच्या काड्यांपासून तयार केलेले वासुदेवाच्या टोपाप्रमाणे झाडावर लोंबणारे हे घरटे सर्वांचेच मन आकर्षून घेते. आकाराने अत्यंत लहान असणारा सुगरण पक्षी पिलांसाठी मोठे घरटे तयार करतो. त्यात या पक्षाची चिकाटी, श्रमनिष्ठा व आपल्या पिल्लांवरील माया दिसून येते. प्रवासादरम्यान असेच एका बाभळीच्या झाडावर सुगरण पक्षाचे घरटे बांधण्याचे काम खास Samaj Darpanच्या प्रेक्षकांसाठी कॅमेरामध्ये टिपले आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.